कवटाच्या चिंबोऱ्या, आपल्या मोठ्या टायगर. हो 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 हो. ते आपल्या चिंबोऱ्या ते एकदम जबरदस्त साफ केल्या. ते आपल्या करपाली त्याच्यात आणि मस्त ग्रेव्ही बघ, तेल जबरदस्त ग्रेव्ही भरल्या चिंबोऱ्या आई टाकते आपल्या कालवणामध्ये. मस्त आता त्याला उकळ घेऊ.
आला, लसूण, कोथिंबीर, मिरची.
मिरची मस्त बघा वाटण तयार केलंय भरासाठी. कडक कडक एकदम. तर बघता एकदम जबरदस्त. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज पुन्हा एकदा किचनमध्ये किचनमध्ये बोलायला तर काहीतरी स्पेशल असणार आहे. सध्या पावसाला जोर आहे, शिवणी तर बघितली असेल, पण पावसाला एकदम म्हणजे दोन दोन दिवस चांगला पाऊस, त्याच्यामुळे बाहेर जास्त कुठं रेसिपीला जाऊ शकत नाही. पण घरातच मी तुम्हाला एक जबरदस्त recipe दाखवणार आहे, बघा आणि या रेसिपीचा आनंद घ्या. काय recipe असणार आहे, कसली recipe असणार आहे ते सुद्धा दाखवतो. तर चला आता आई सुद्धा तयार आहे आणि आपण आजच्या रेसिपीला करतोय सुरुवात. तर बघा काय आणलाय आणि कशाची recipe करतोय. या बघताय कवटाच्या चिंबोऱ्या, अंड्यान भरलेल्या चिंबोऱ्या, आणि या बघताय कसल्या मोठ्या टायगर ची फ्राय आणि यांचा आंबट. अशी जबरदस्त recipe आज आपल्याला बघायला भेटणार आहे. बघा साईज बघताय तुम्ही, म्हणजे माझ्या हाताच्या पेक्षा डबल डबल साईजच्या करपाली, साध्या नाहीत, एकदम मोठ्या मोठ्या करपाली टायगर. चला आईने मस्त चिंबोऱ्या साफ करायला आता सुरुवात करते. बघा भरलेल्या चिंबोऱ्या भरल्यात ना या,
भरलेल्या अंड्यांच्या.
तिथं दिसतंय ते कष्टाव दिसतंय, कधी भरलेली असेल अख्खी. बघा लाल भरक एकदम भरले आणि कडक एकदम. हो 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 हो
मोरत नाही आवडं भरलेल्या.
फुकटच जाणार नाही, कडक लालम लाल नुसत्या सगळ्या दाखव. ते आपल्या चिंबोऱ्या आता त्या मस्त उपटल्या आणि साफ करून घेऊ आणि आपले करपाली. चला आईने आता पहिल्या बोलतो कवट्या साफ करतोय, कवट्यांची पहिली सगळी अंडी साईडला काढतोय.
मस्त आई सगळा गोर करते, कारण आपण सगळ्यांना माहीत आहे गोर काय करतो, कालवणामध्ये टाकतो आणि कालवणामध्ये मग तो जाड कालवण होण्यासाठी गोर टाकतो, मग एकदम कालवण भारी होत आहे. बघताय मस्त आईने सगळा गोर चिंबोऱ्यांचा गोर सगळा काढलाय आणि कवट्या साफ केल्यात. आता पेंद साफ करते. त्याला आता चिंबोऱ्यांच्या पिसट्या करायला लागतात, पूर्ण चिंबोऱ्या साफ करायला लागतात, कारण कसं आहे मलीच्या मली वगैरे लागली असते मग ती पूर्ण मली वगैरे धुवायला लागतं. पहिला त्या मस्त साफ करू, त्याच्यानंतर आपल्या रेसिपीला सुरुवात करू. हे बघा आईने एकदम साफ केल्यात चिंबोऱ्या, घासून घासून साफ केल्यात, मस्त वेगळा सगळा त्याचा काढला आहे मटेरियल, तो आपण टाकू. बघा कशा मस्त एकदम जबरदस्त साफ केल्या. काय आंबट होणार आहे याचा, भारी होणार आहे आंबट एकदम. अंड्यासाठी दुसरा एक उपाय बघा, जर तुम्हाला अंडा असा एकत्र पाहिजे असेल तर अशी एखादी कवटी भरायची आणि एक कवटी चिंबोऱ्यांसोबत कालवणामध्ये ठेवून द्यायची पूर्ण साफ करून, आणि बाकीचा तुम्ही कालवण जाड करण्यासाठी आतमध्ये टाकू शकता, म्हणजे कालवणामध्ये मिक्स करू शकता. अशी आपण एक कवटी भरली म्हणजे तो पूर्ण तुम्हाला खाता येईल. तर आपल्या करपाली साफ करायला घेऊ आपण, कारण आईला त्या साफ करायला जमतील नाही माहिती नाही, आई वेगळ्या पद्धतीने साफ करते पण आपला बनवायची वेगळ्या पद्धतीत, त्या आपण साफ करू व्यवस्थित. ज्या मोठ्या आहेत ना त्या लय कडक आहेत, अशी थोडी कट मारायची, नंतर कैचीना कैचीना कट मारायची. एकदा वरचा कवच तुटला ना तर ते तुटतात आपोआप. बघा कशी पूर्ण साफ केली आहे. मग त्याच्यात आपला असा व्यवस्थित इथं मसाला वगैरे असा एकदम व्यवस्थित इथं भरता येईल आतमध्ये. ओके, तर अशा आपल्या दुसऱ्या दोन्ही पण व्यवस्थित साफ करू. आणि या मार्केटच्या नाही आहेत हा, अविनाश दादाच्या आग्रांच्या आहेत. हे बघा एक हा तो धागा जो असतो ना तो हा धागा दिसतोय बघा, पूर्ण पूर्णच्या पूर्ण निघाला बघा.
हम्म. ते का
ओके, फक्त आपल्या करपाली पण एकदम जबरदस्त साफ केल्यात, करपाली पण साफ झाल्यात, त्या मस्त आपण भरू. तर आपल्या चिंबोऱ्या चिंबोऱ्या पण साफ केल्यात. आणि हे आपले पूर्ण recipe साठी लागणारं साहित्य, ते साहित्य नाही मागचा, त्या आईने लोणचा बनवत ठेवलाय आणि आंबे वगैरे आहेत ते.
पूर्ण या लोणचा
आता सुरुवात केली. आता काय पहिलं बनवतं होतं का फ्राय, नंतर ते भरायचं ना.
आंबट बनवायची चिंबोरी आधी. हा, मग नंतर काय करपाली भरायची. टायगर टायगर नंतर भरायचं.
ठीक आहे, चला पहिला आपला चिंबोरचा कालवण बनवूया मस्त जबरदस्त.
आला आला लसूण,
आला लसूण भरपूर काय घेईल बघा. आता ही आंबे आणलेत, यो जाम भारी होता.
हे सुकलेला आंबा या असेल तर बोटासाठी असेल.
सुकलेला आंबा, मिरची, कालवण ग्रेव्ही बनवतो ना आता.
मिरची, हा ग्रेव्ही,
हळद,
हळद, मसाला,
मसाला, चिकन मसाला.
चिकन मसाला,
चला आता हे बघता, हे असं साहित्य आईने घेतलं हे चिंबोरीच्या कालवणसाठी
पाणी टाकते कालवासाठी
मिक्स करायसाठी. आपला ग्रेव्ही ग्रेव्ही मिक्स करायसाठी टाकते पाणी त्याच्यात आणि मस्त ग्रेव्ही बघता मिक्स करते जबरदस्त.
हा मिक्स, हा ग्रेव्ही
थोडंसं तेल आणि आता ग्रेव्ही बनवली एकदम जबरदस्त ग्रेव्ही. ग्रेव्हीमध्ये हल्ली तोंड हालायला लागला, रस्सा पाहिजे म्हणून थोडासा पाणी.
पाणी बाकी का नसे कावाच्या मग
हम्म आपल्या चिंबोऱ्यांच्या कालवणला केली आईने सुरुवात. मस्त आता ग्रेव्ही, पहिली ग्रेव्ही उकलवेल, ग्रेव्ही ठेवेल, त्याला उकलवेल चिंबोर टाकायच्या, मग त्याच्यानंतर बनवलं करपाली. लगेच करपालीचं साहित्य बघताय साईडला घेतलेलाच आहे. लगेच करपाली पण आपण बनवायला सुरुवात करू. ग्रेव्ही उकलते आणि शिजते आता, उकलण्याला तेव्हा आई टाकते मीठ, चवीप्रमाणे मीठ, कारण आईची सवय आहे की सुरुवातीलाच मीठ ग्रेव्हीमध्येच उकलवते.
मीठ टाका मग बरोबर त्याच्यात आणि उकळाला.
मस्त हे बघ कस बघा आपली ग्रेव्ही एकदम जबरदस्त उकलली.
आता याच्यात चिंबोरे टाकते,
आणि चला आता आपला ह्यो सगळा सामान जे आपल्या चिंबोऱ्या टाकायला करते सुरुवात.
अंडा टाकते आधी. अंडा सांडणार आहे, सांडायचा नाही.
मस्त भरल्या चिंबोऱ्या आई टाकते आपल्या कालवणामध्ये, ग्रेव्हीमध्ये, जी ग्रेव्ही आपली उकलली त्याच्यात. आणि आता फक्त चिंबोऱ्या पेंद आपलं सगळं टाकून झालं. आणि आपण ही कवटीमध्ये गोर घेतला आहे, तो कवटीमध्ये का तर तो सांडणार नाही आणि मग तो आपला कोणाला खायचा असेल तर कवटीमधून पण खाता येईल. चला कडक. आणि ही आपली शिंगरा ती टाकायची वरण.
म्हणजे शिंगरा पोरांना आवडतात शिंगरा.
कालवणाची शिंगरा कशी पोरात मज्जा करून खाताना मस्त. आता त्याला उकळ घेऊ.
झाला का तयार झाला का मग दाखवू परत
आपली मस्त तिथे चिंबोऱ्यांची ग्रेव्ही, रस्सा, आंबट कालवण होत आहे एका साईडला. आता आई इकडं करायला घेते त्या म्हणजे आपल्या करपाली. बघताय करपालींसाठी
करपाली ना ग्रेव्ही करते तयार.
करपालींसाठी ग्रेव्ही तयार करते बघा. या दोन recipe आहेत पण ते एकत्रच आपण करतोय. चला चेचाला मिरची, याचा डायरेक्ट आता सगळा जसा वाटण बनवता तसा आपण सगळा मसाला तयार करणार आहोत.
मिरची, कोथिंबीर,
कोथिंबीर बघताय मस्त आईने
आला, लसूण, कोथिंबीर, मिरची,
मिरची मस्त वाटली एकदम ते खलबतामध्ये. आणि आता घेऊ मसाले,
या हळद, मसाला, चिकन मसाला.
चिकन मसाला
आता लिंबू पिळते ग्रेव्ही बनवायला.
म्हणजे आपलं वाटण, करपालींसाठी वाटण,
हा वाटण आहे करपालीचा वाटण,
चवीप्रमाणे मीठ, म्हणजे सगळा त्या वाटणावर अवलंबून आहे. थोडीशी दही मिक्स करायची.
दही बिरवाला बस.
चला आता तो आपण करू मिक्स पूर्ण. बघा कसा जबरदस्त आपलं वाटण तयार होत आहे. मस्त बघा वाटण तयार केलं आहे. आणि आपल्या करपाली भरासाठी आई मस्त आता आपल्या करपाली जे आपण एकदम जबरदस्त बघता कशा फ्राय केल्या आहेत ते भरून घेते कडक. आज तो म्हणजे म्हणजे नॉर्मल अशी तुम्हाला लोक तंदुरी करताना दिसतील, पण आता तंदुरीचा टाईम नाही आपल्याकडं, भट्टी नाही, त्याच्यामुळे आपण करतोय मस्त अशा भरून तव्यावर फ्राय. कटिंग बघा कशा केल्या, कडक एकदम.
पाव किलो होईल करपाल,
एक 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 पाय लय लईच मोठे आहेत ना, मोठा
लईच मोठे आहेत, पाव किलो होईल. बरोबर वाटण झालं का नाही बघा.
परफेक्ट वाटण मोजून एकदम आईने वाटण केलं आहे, परफेक्ट झाला करपालीना. बघा बघा कशा भरल्यान, कडक एकदम. करपाली मॅरिनेट करत ठेवू थोडा वेळ, एक दहा मिनटं, जास्त नाही, कारण इकडं आपला कालवण शिजतंय बघा.
मला
आपला चिंबोरीचा कालवण इकडं शिजतंय कडक एकदम. बघताय उकाललाय आपला आंबट एकदम जबरदस्त उकाललाय.
झाला टाकत्या
इकडं मस्त आपला कालवण आता उकललाय आणि आपण बनवायला घेऊ आता इकडं फ्राय.
नकल.
हां आता आपण या आपल्या करपाली फ्राय करायला घेऊ. करपाली फ्रायसाठी तेल. चला आता आईने आपल्या करपाली फ्राय करायला केली सुरुवात. कडक मस्त आपल्या करपाली एकदा आपण उलटून घेऊ, कारण तो मसाला आपला आहे तो मसाला शिजला पाहिजे, कारण ती भट्टी नाही का त्या आतमधूनही होते. कडक एकदम करपाली. साईडला आपला आंबट झालाय.
झालंय.
आता आई उतरवतो ना या, आता आई गॅस घालवतोय आणि याच्यावर फोकस करतोय.
हा, गॅस झालं ते.
एकदम जबरदस्त आपल्या करपाली. बघताय आपल्या मस्त करपाली आता आपल्या तयार झालेली. काय करते मस्त बटर कडक. चला आता मस्त घेऊ खावाला. आपले रेडी करपाली रेडी, इकडं कालवण रेडी बघा. चला करपाली आणि चिंबोरीचं कालवण मस्त घेऊ जेवायला बसू आणि बघू कसं झालंय आजची आपली recipe. तर आपला चिंबोरीचं कालवण आणि आपल्या करपाली प्लेटमध्ये आपण घेऊ आणि खावळ करू सुरुवात. कशी शिजली आणि ते बघू पहिले. चिंबोरीचं कालवण, बाबा कवटी अख्खी कवटी भरली आहे ती.
आधी कवटी सुचवते पहिला, कवटी सुचवते भरले.
चला बघताय मस्त आपली तांदळाची भाकरी, चिंबोरी आणि आपली करपाल. तर चला या जेवायला बघताय मस्त आपली करपाल, करपालची साईज जवळजवळ पाव किलोची करपाल आणि आपला चिंबोरचा कालवण. आता करू आपण जेवायला सुरुवात. पहिला बोलतो स्टार्टर घ्यायला पाहिजे,
घास पण त्यांचं.
पहिला स्टार्टर घ्यायला पाहिजे बोलतो. मसाला वगैरे एकदम शिजलेला आहे व्यवस्थित. हे बघा करपाल पूर्ण अशी निघाली. हम्म करपाल जबरदस्त झाली. संपवतोय मी ती. तर मस्त कालवण आणि चिंबोरचा आंबट आपला फेवरेट आहे. आई बनवतो भारी आणि आज पण भारी झाला. अशी होती ही आपली चिंबोरचं कालवण आणि करपाल, मोठी करपाल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली त्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी चला संपवतोय, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला बाय.